आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का नहीं नहीं। अरे हे फोटो काय बावर लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढाने लय शहा काम करतोय तू इथं मिजाजखोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीच झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथं यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अं तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडे हे असले काम चुकार असते ना डायरेक्ट शेन थापा आमसभेमध्ये रोहित पवार यांनीही अधिकाऱ्यांना खूप आक्रमकपणे त्यांच्यावर ओरडलेले आहेत काय सांगाल एकूण संविधानाने आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे काई ले कुण। आने ने दिले ले कुणी कसं वागावं कसं बोलावं कसं काम करून घ्यावं हा जसा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनं प्रत्येक जण काम करत असतात आता एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रोज अनेक जण अनेक वक्तव्य करतात आणि त्यांनी हे वक्तव्य केलं म्हणून तुमचं काय मत आहे तो असा वागला म्हणून तुमचं काय मत आहे आम्ही आमचं काम करतो सगळ्यांनी योग्य पद्धतीने जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कसं वागलं बोललं पाहिजे आपल्याला चव्हाण साहेबांनी शिकवण दिलेली त्या रस्त्याने गेले तर त्याचा जास्त उपयोग होईल असं मला वाटतं नाशिक मध्ये काही पत्रकारांवर हल्ला झालेला कधी त्र्यंबकेश्वर मी माहिती घेतो काय होत तुम्ही पत्रकार मित्र आता मला मग अशी जरा काम होत काही काम चाललेले त्याच्याबद्दल नागरिकांचं मत वेगळं होतं अधिकाऱ्यांचं वेगळं होतं म्हटलं समक्ष जाऊनच बघावं म्हणून मी तिथन निघालो वास्तविक पत्रकारिताच काम पत्रकार मंडळी करतात त्यांना त्यांचा अधिकार आहे आणि त्यामध्ये असं कधीच कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न हा करता कामा नाही नक्की काय झालं संदीप कर्णिक तिथं सीपी आहेत आणि बाकीचे पण एस पी आहेत आता पुण्याच्या आदमीत झालं ते मी लगेचच गाडीत बसल्यानंतर पाहतो विचारतो आणि ज्याची कुणाची चूक असेल त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना